दोन हजार पंचवीस सव्वीसची अकरावीची ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून सोमवारपासून सुरू होत आहे. सोमवारपासून म्हणजे सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून अकरा वाजतापासून ती साईट सुरू होत असून तर तीन जून दोन हजार पंचवीसपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन ॲडमिशन अकरावीचे भरता येऊ शकतात, तुम्हाला ऑनलाईन ॲडमिशनचे फॉर्म भरता येऊ शकतात. सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून तीन जून दोन हजार पंचवीसपर्यंत हे तुमचे ऑनलाईन ॲडमिशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडल्यानंतर पाच जूनला तुमची एक यादी जाहीर होईल. त्या यादीवरती तुम्हाला सहा आणि सात या दोन दिवशी तुमचं एक जे काही तक्रारी असेल त्या तक्रारी तुम्हाला नोंदवाव्या लागतील. त्यानंतर मग तुमची एक मोठी यादी जाहीर होणार आहे. म्हणजे ही जी काही अकरावीची ऑनलाईन ॲडमिशनची प्रोसेस आहे यावर्षीची, ही लंबी चालणारी प्रक्रिया आहे. तर त्या प्रक्रियेकडे जास्त लक्ष देऊ नका, ते जास्त घुसू नका. फक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा ती अशी की आपल्याला सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासून तर तीन जून दोन हजार पंचवीसपर्यंत या दिवसामध्ये या दिवसाच्या कालावधीमध्ये आपले अकरावीचे ऑनलाईन ॲडमिशन फॉर्म भरून घ्यायचे आहेत. त्यासाठी लागणारे कागदपत्र लक्षात ठेवा. पहिला कागद म्हणजे तुमची दहावीची मार्कशीट, मार्कशीट अजून यायची बाकी आहे. दुसरा कागद म्हणजे दहावीची टीसी. मार्कशीट आणि टीसी दोन्ही कागदपत्र अजून यायचे बाकी आहेत. पण सोमवारपासून म्हणजे सव्वीस मे दोन हजार पंचवीसपासूनच तुमच्या दहावीची टीसी आणि दहावीची मार्कशीटचा वाटप होण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे. त्यामुळे लक्षात ठेवा आणि त्या माध्यमातून फॉर्म भरण्याची तुमची प्रक्रिया आणखी सुकर होणार आहे, सुलभ होणार आहे. पण जर तुम्हाला सव्वीस मेपर्यंत तुमच्याकडे हे कागदपत्र उपलब्ध नसले तरी तुम्ही ऑनलाईन पद्धतीची कॉम्प्युटरची तुमची दहावीची पासिंगची मार्कशीट काढलेली आहे, ती मार्कशीट चालते. तिसरा डॉक्युमेंट, सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट्स आहे तो म्हणजे तुमचा जातीचा दाखला. जातीचा दाखला अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण जाती दाखल्याशिवाय तुमचं आरक्षण निश्चित होणार नाही आणि तुमचं कोट्यामध्ये तिथं तुमचं तुम तुम्हाला तिथं पाहिजे ते कॉलेज मिळण्याची दाट शक्यता जी आहे ती कमी होण्याची शक्यता आहे. तसं होऊ नये म्हणून जाती दाखला तुमचा असलाच पाहिजे. पण अडचण अशी आहे की महाराष्ट्रभरातल्या फार कमी पोरांकडे जातीचा दाखला उपलब्ध आहे. मग जातीचा दाखला आपला स्वतःचा उपलब्ध नसला तरी चालेल, पण आपल्या बाबांचा किंवा आपल्या वडिलांचा जाती दाखला असला पाहिजे, तो सोबत ठेवावा. त्याच्यानंतर तुम्हाला चौथा डॉक्युमेंट्स पाहिजे तो म्हणजे तुमचा आधार कार्ड. आधार कार्ड प्रत्येकाकडे आहे, ते आधार कार्ड असलंच पाहिजे. त्याच्यानंतर डॉक्युमेंट्स आहेत तो म्हणजे रेशन कार्ड. रेशन कार्ड प्रत्येकाकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर तुमचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते तुमचं सोबत असलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमचं एखादं भरलेलं वीज बिल असलं पाहिजे, नसलं तरी चालते, काही हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा डॉक्युमेंट्स आहे तो म्हणजे नॉन क्रिमिलेअरचा. ते नॉन क्रिमिलेअरचा डॉक्युमेंट्स तुमच्यासोबत असला पाहिजे, तो काढून घ्या, तो गरजेचा आहे. त्याच्यानंतर ओळखपत्र, एखादं फोटो लावून तयार केलं तुमचं असलं पाहिजे आणि दहावीचं हॉल तिकीट हे कागदपत्र तुमच्यासोबत असले पाहिजेत. यापैकी एक जर डॉक्युमेंट्स असला तरी तुमचा जो काही ऑनलाईन पद्धतीचा अकरावीचा ॲडमिशनचा फॉर्म आहे तो भरता येतो. पण जेव्हा प्रत्यक्षपणे तुमचं एखाद्या कॉलेजला नंबर लागेल आणि तिथं ॲडमिशन घ्यावं लागेल तेव्हा हे सगळे कागदपत्र तुम्हाला तिथे द्यावेच लागतील, ते बंधनकारक आहे. त्यामुळे तुमच्याकडे वेळ आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या मिळणाऱ्या वेळेमध्ये हे सगळे कागदपत्र जमा करून ठेवा.